नमस्कार मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका यामधील कार्यकारी सहाय्यक या पदभरतीला सुरुवात होऊन एक वर्षापेक्षा अधिक कालावधी झालेला आहे. यामध्ये वेटिंग लिस्ट कधी लागणार अशा पद्धतीचे मला मेसेज येत आहेत विद्यार्थी मित्रांचे. आपल्या व्हिडिओला अशा पद्धतीने कमेंट येत आहे. तर मित्रांनो, याच संदर्भात बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जे कमिशनर आहेत म्हणजेच आयुक्त आहेत यांना भेटण्यासाठी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आपले एक मित्र जाणार आहेत. दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी हे विद्यार्थी प्रतिनिधी bmc कार्यालयात व्हिजिट करणार आहेत. आपले काही प्रश्न असतील जे की bmc कार्यालयामध्ये विचारायचे आहेत ते आपण कमेंट करून विचारू शकता. आपण नक्कीच ते प्रश्न bmc आयुक्त यांना विचारणार आहोत. दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी अशा पद्धतीचे एक पत्र आपण bmc आयुक्त यांना देणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता हा पत्राचा नमुना आहे आणि जे विद्यार्थी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये असतील अशा विद्यार्थ्यांनी जमले तर कार्यालयामध्ये व्हिजिट करण्याचा प्रयत्न करायचा आहे त्या विद्यार्थी प्रतिनिधी सोबत. अशा पद्धतीने हा पत्राचा फॉर्मॅट आहे. यामध्ये संपूर्ण भरती प्रक्रियेचे दिनांक वार वेळापत्रक, ज्यामध्ये आता बघा निकालपर्यंत तर झालेला आहे, त्यानंतर कागदपत्र पडताळणी झालेली आहे, 3 वेळा झालेली आहे. जे विद्यार्थी अनुपस्थित होते अशा विद्यार्थ्यांना 3 वेळा संधी देण्यात आलेली आहे, तरीही काही उमेदवार अनुपस्थित राहिलेले आहेत. त्यामुळेच आपण प्रतीक्षा यादी आणि जॉईनिंग पर्यंतच्या सर्व टप्प्यांचा स्पष्ट तपशील देण्यात यावा अशा पद्धतीने या पत्रामध्ये आपण नमूद केलेले आहे. त्यानंतर आपल्याला bmc कार्यालयातून काय माहिती मिळाली हे आपल्याला 18 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी लाईव्ह सेशनमध्ये सांगण्यात येईल. असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि PDF मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.